नमस्कार मित्रांनो, मी Kavi Ganesh Tupe G T info चॅनलच्या मार्फत आपले सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या कवितेमध्ये कोणत्याही गावाच्या, कोणत्याही कार्यकर्त्याच्या, कोणत्याही आमदाराच्या, कोणत्याही खासदाराच्या भावना या कवितेमध्ये दुखावल्या जाणार नाहीत हा माझा हेतू आहे. तर मित्रांनो, कवी हा कोणतेही वर्णन करून कविता लिहू शकतो, कविता वाचू शकतो, कविता सादर करू शकतो. तर मित्रांनो, कवितेमधून कोणाच्याही भावना, कोणत्याही व्यक्तीच्या भावना दुखावणे हा माझा हेतू नाही. तर थेट आपण कवितेला सुरुवात करूया. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं हा कवितेचा विषय आहे. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठे हजारात तर कुठे पाचशेत बर्बाद होताना पाहिलं. आणि निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. मी माझं गाव विकताना पाहिलं. गावाला घडवण्याचे आमिष दाखवून, गावाला घडवण्याचे आमिष दाखवून गाव मटण आणि दारूत बुडताना पाहिलं. आणि निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. आणि निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. इतक्या दिवस साड्या ओढणारं, इतक्या दिवस साड्या ओढणारं अचानक साड्या वाटताना दिसलं. मटणाच्या तुकड्यात दारूच्या बाटलीसाठी मी गरिबाला लाचार होताना पाहिलं. आणि निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. मी माझं गाव विकताना पाहिलं. पैशापुढे स्वाभिमान स्वतःचा विकताना पाहिलं. पैशापुढे स्वाभिमान स्वतःचा विकताना पाहिलं. पुन्हा गरीब बिचारा गरीबच राहिला. त्याच्या डोळ्यातल्या त्या निर्दयी स्वार्थ मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. आणि निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. आणि निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. लोकशाही ढाब्यावर बसून त्याने तोडलेच गरिबांचे लचके. लोकशाहीला ढाब्यावर बसून त्याने तोडले गरिबांचेच लचके. आज दडपशाहीला मतदान आणली गावाच्या स्वप्नांची सुंदर रांगोळी. त्या फुकट वाटलेल्या दारूनेच धुतली. दडपशाहीला मतदानाला आणली गावाच्या स्वप्नांची सुंदर रांगोळी. त्या फुकट वाटलेल्या दारूनेच धुतली. त्या वाहणाऱ्या विषारी दारूत आज माझं गावही वाहिलं. आणि मटणाच्या चुऱ्यापायी पुन्हा पाच वर्ष गरिबीच राहिलं. पुन्हा पाच वर्ष गरिबीच राहिलं. आणि निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. आणि निव कुठे हजारात तर कुठे पाचशेत बर्बाद होताना पाहिलं. आणि निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं.